नंबर भारी तुम्ही वाढ
द्या, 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 द्या.
तुम्ही अध्यक्षांना सादर करा, तुमच्या हस्ते त्यांना द्या.
मंजुरी मंजुरी घेऊन टाका तुमच्या हस्ते, तुमच्या हस्ते द्या, द्या. व्हिडिओ चालू आहे.
या, या,
या बाजूचे.
या.
कार्य कार्यकारिणीची मंजुरी द्यावी.
बाळासाहेब असं थांबा
नाही, मी नाही रिक्वेस्ट करू शकत. माझी रिक्वेस्ट नाही, यांनी रिक्वेस्ट
साहेब, बोला.
आहे की नाही?
नंबिया साहेब.
कार्यकारिणीने याला मंजुरी
नंबिया साहेब, जरा उभं राहा तुम्ही नंबिया साहेब.
हो, हो.
हा, या बाळासाहेब या.
आलं का?
कार्यकारिणीने याला मंजुरी द्यावी ही विनंती.
नाही, पण हा व्हिडिओ आहे.
हा, राहू द्या, व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ असला तरी चालेल, त्याला काय चांगली गोष्ट.
चालेल.
आणि मंजुरी आहे का कार्यकारिणीची या अहवालाला?
हो, अहवालाला.
मंजुरी आहे.
तेवीस चोवीसचा अहवाल आहे ना?
हा, तेवीस चोवीस.
हा, मंजुरी आहे सगळ्यांची.
आणि चालू
तसं ऑफिशियल
हो.
आतापर्यंत जो खर्च आहे तो पण तो पण आहे आतापर्यंतचा खर्च.
सर, सर, काय?
तीन लाख रुपये आपले एफडी मध्ये आहेत, दोन लाख सत्तर हजार आता बँकेत आहे, पाच लाख सत्तर हजार.
तुम्ही ऑडिट केलं, संपलं.
ही उलाढाल पाच वर्षात इतकी वाढत वाढत वाढत, इव्हन आपला खर्च होत सुद्धा की दरवर्षी दोन ते अडीच लाख रुपये खर्च पण चालू आहेत आपले, बरोबर ना?
नाही, आजच्या घडीला खर्च आज शिल्लक रक्कम आहे तीन लाख चौसष्ट हजार आठशे तेवीस रुपये सत्तर पैसे.
हा जास्त असेल. तसं असेल तर दोन लाखाची एफडी करावी असं माझी इच्छा आहे.
तीन लाख साडेतीन लाख तर बिल्डिंग फंड आहे ना?
सांगतो.
तीन लाख आहे.
ते तुम्हाला
तीन लाख आहे.
तीन लाख आहे.
तीन लाख.
एफडी जी एफडी ती बिल्डिंग फंड असं समजा तुम्ही आता.
दोन हा.
नाही नाही एफडी तीन लाखाची केलेली आहे. तीन लाख काहीतरी आहे आहे
हा, पण त्याच्यापेक्षा वर रक्कम आहे ना. बिल्डिंग फंड आहे.
तीन लाख एकोणपन्नास हजार तीनशे पंचावन्न.
हम्म, तर तीन लाख पन्नास हजार.
ऐका साहेब, आता दोन लाखाची एफडी करा.
किती?
दोन लाख नाही का?
अहो, तीन लाखाची ऑलरेडी एफडी झालेली आहे आपली.
अहो, मग आता हे पैसे ठेवून काय करणार तुम्ही?
हे नाही, हे टोटल टोटल
आता तुम्ही पैसे बँकेत ठेवून काय करणार?
आता फक्त एकोणपन्नास हजार बँकेत आहे.
फक्त एकोणपन्नास हजार.
तीन लाख सांगितले.
अहो तुम्ही मी अहो तुम्ही असं मिक्सअप नका. आता बँकेत किती शिल्लक आहेत?
तीन लाख चौसष्ट हजार.
आहे ना?
हे
नाही नाही, त्याच्यापैकी तीन लाख ते म,
अहो नाही, ती वेगळी आहे साहेब.
ऐका, ऐका,
आणि हे वेगळं पाहिजे.
हा, मग वेगळंच आहे ते.
मग यातली किती एफडी करायची?
दोन लाखाची करा, एक चौसष्ट राहून द्या आपल्याला.
या चौसष्ट मध्ये एकोणपन्नास हजार आहे.
राहून द्या ना, मग तुम्ही दोन लाखाची करा डायरेक्ट. आपण जी बिल्डिंग फंड आला
नाही, बिल्डिंग फंडाची नाही रक्कम हे करता येत.
नसून द्या.
आपल्याला हे जे डोनेशन आलेलं आहे ना, त्याच्यासाठी ते म्हणतात दोन लाखाची एफडी करा.
हम्म.
पण ती बिल्डिंग फंड मध्ये जाईल, राहून द्या. तुम्ही वापरणार का ती आता? कशाला ठेवता ती?
पण बिल्डिंग बिल्डिंग पण सेपरेट केलं.
नाही, बिल्डिंग फंड सेपरेट.
एकत्र केलं.
मी अकाउंटमध्ये सेपरेट दाखवलंय.
सेपरेट सेपरेट
तुम्ही डोनेशन मधून सुद्धा बिल्डिंग फंडला पैसे ट्रान्सफर
वापरू शकतो.
नाही, देऊ शकता, देऊ शकता तुम्ही.
करू शकता ना. संपला ना विषय.
मग तसं करू. मग तसं घ्यावं लागेल की जे डोनेशन आहे त्यातलं त्यातली जी रक्कम आहे ती बिल्डिंग फंडासाठी.
हा.
मग तसं ठराव करा, तो अमाऊंट टाका ती.
अमाऊंट टाकू नका, फक्त दोन लाखाची जे
दोन दोन लाख.
अमाऊंट टाका ना, अमाऊंट करावं लागेल ती.
नाही, एकूण दोन लाखाची रक्कम ही ज्याच्या बिल्डिंग फंडाला
बिल्डिंग फंडाकडे वर्ग करण्यात येते.
हम्म, असं करा.
बिल्डिंग फंड मधून सुद्धा डोनेशन मधून सुद्धा वळत्या करण्यात याव्या.
एक एक लाईन एक
हा बस संपलं.
म्हणजे एखादा लाख रुपये इथं मग बॅलन्स राहील.
एक काय एक चौसष्ट आहे ना?
नाही नाही, हे एकोणपन्नास परत तिकडे बिल्डिंग फंडासाठी आहे.
हो, ते नका ना करू. ते दोन लाख त्यात आले ना साहेब.
हे मिक्स.
मिक्स होती ती.
अहो, मग आता तुम्ही दीड लाख पहिले टाकले, मी ते बिल्डिंग फंड ट्रीट करतोय.
दीड आणि दीड तीन लाख. टोटल बिल्डिंग फंड आतापर्यंतचा तीन लाख एकोणपन्नास हजार. तीन लाख रुपये.
मी पुढच्या ऑडिटमध्ये काय करणार माहितीये का?
हा.
आता ते दोन दोन तीन लाख झाले, अं, दीड आणि दीड तीन लाख झाले,
तीन लाख.
हो.
हे दोन लाख झाले, पाच लाख.
हो. हा.
पाच लाखाची अमाऊंट बिल्डिंग फंड दाखवणार आणि समोर एफडी दाखवणार.
हा, ठीक आहे ना. पण तसं तसंच जे डोनेशनची रक्कम जमा झालेली आहे
संपला ना विषय मग.
म्हणजे मग एक ओळीत हे करा ना तुम्ही.
ते बिल्डिंग फंडाकडे वर्ग करा म्हणून.
वेळोवेळी बिल्डिंग फंडला ट्रान्सफर करण्यात यावी.
त्याच्यात हे करा ना, एक ठराव टाकून त्यांचे
इथं हा, तसं तसं
त्याचा फायदा काय होतो माहितीये का?
वर्ग करा.
ते तुम्हाला जर पैसे शिल्लक राहील ना, इन्कम टॅक्स लागेल त्याच्यावर.
हो.
फंड मध्ये गेले की संपला विषय ना.
नाही नाही ते.
फंडला नाही लागत ते प्रॉब्लेम.
हं.